अखिल भारतीय साहित्य संमेलन याचा अर्थ साधारणपणे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असा घेतला जातो. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ही मराठी लेखकांनी साहित्यविषयक चर्चा करण्यासाठी आयोजित केलेली एक वार्षिक परिषद आहे. महत्त्वाची माहिती. आयोजक अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ ही संस्था याचे नेतृत्व करते. उद्देश: मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृतीच्या विकासाला प्रोत्साहन देणे, साहित्य आणि विचारांबाबत मौलिक चर्चा घडवून आणणे. पहिले संमेलन. पहिले मराठी साहित्य संमेलन 1878 साली पुणे येथे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या अध्यक्षतेखाली झाले होते. अलीकडील काही संमेलने. 97वे संमेलन 2024, अमळनेर, जळगाव, अध्यक्ष रवींद्र शोभणे. 98वे संमेलन 2025, नवी दिल्ली, अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर योजिले गेले होते. 99वे संमेलन 2026, सातारा, अध्यक्ष विश्वास पाटील. या संमेलनाचे आयोजन 1 ते 4 जानेवारी 2026 दरम्यान साताऱ्यात होणार आहे.